नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आजचा रिडिंगचा विषय आहे, खूप छान विषय आहे, म्हणजे तो जो आहे तुमच्या भक्तीच्या प्रवासासाठी, तुमच्या आध्यात्मिक प्रवासासाठी, तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी. तर आत्ता तुमची जी सोल आहे, तुमची जी आत्मा आहे आणि युनिव्हर्स आहे, एंजल्स आहेत, हे सगळे म्हणजे ते तुमच्यासाठी कोणता मेसेज देत आहे तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी, तुमच्या आध्यात्मिक प्रवासासाठी, कुठपर्यंत तुम्हाला पुढं जायचं आहे, पण पुढं जात असताना कोणता कोणत्या मार्गाने तुम्हाला पुढं जायचं आहे किंवा कसं तुम्हाला पुढे जायचं आहे, त्यासाठी काहीतरी संदेश तुमच्यासाठी असतील तर ते संदेश तुम्हाला देत आहेत आणि हाच मेसेज तुमच्यासाठी ॲक्च्युली आहे. तर बघूया आपण तुमचं युनिव्हर्स, एंजल्स आणि तुमची सोल तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी कोणता मेसेज देते. खूप महत्त्वाचे असे मेसेजेस असतात, खूप महत्त्वाची रिडिंग असते आणि छान होय की नाही, आपण या रिडिंगला एवढं छान सपोर्ट करतो, हे करतात, तर त्यासाठी सुद्धा खूप thank you, thank you so much. तर बघूया तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी तुमचे एंजल्स, एंजल्स, युनिव्हर्स आणि तुमची सोल तुम्हाला कोणता मेसेज देते. तर हा मेसेज आहे एनलाइटमेंट. मी तुम्हाला काय म्हटलं, हा मेसेज जो होता हा स्पिरिच्युअल जर्नीसाठीच होता. स्पिरिच्युअल जर्नी म्हणजेच तुमचा आध्यात्मिक प्रवास जो आहे, तुमची भक्ती जी आहे ती एका टोकाला तुमची भक्ती पोचली, पण ही भक्ती पोहोचत असताना किंवा ह्या रस्त्यावर तुम्हाला पुढं जात असताना ते आत्ता तुम्हाला मेसेज देतात की तुमच्या ज्ञानाच्या एका गाभाऱ्यापर्यंत, तुमच्या हृदयातून जो गाभारा, ज्या गाभाऱ्यात जो रस आहे तो ज्ञानाचा आहे आणि तो त्या टोकापर्यंत गेलेला आहे, टोकाला गेलाय. हे टोकं जे आहे याचा जो बाहेर पसरणारा जो प्रवाह हे आहे त्याच्यापर्यंत ते ज्ञानाचं हे तुमचं गेलेलं आहे. तर ते तुम्हाला इथं तेच सांगितलं जातंय की तुमचे युनिव्हर्स, तुमची सोल आणि तुमचे एंजल्स तुम्हाला आत्ता हेच सांगतायत की तुम्हाला तिथपर्यंत पुढं जायचं आहे. आत्ता तुम्ही त्या ब्रह्मांडाच्या गाभाऱ्यातून, म्हणजे एखादं कसं बघा, आपण काय म्हणतो, एखादा हंडा असा भरून सांडतो किंवा एखादी गोष्ट आतषबाजी कशी आपण करतो तेव्हा ते आकाशात उंच हे होतात, तसं तुमच्या ज्ञानाची उच्चतम कस जी आपण म्हणतो कसोटीला आपण हे लागतो ना, ज्ञानाचा एक उच्च कोटीचा वरचा स्तर जो आहे त्या स्तराला तुम्ही जाऊन पोहोचलेले आहात किंवा ती त्या स्तराकडे तुम्ही जाताय. As a three D, four D, five D आपण असं म्हणतो. प्रत्येक लेवलनं आपण एक एक स्टेप बाय स्टेप वर जातो. आपण डायरेक्ट शेवटच्या पायरीवरून वरच्या पायरीवर नाही जात, तर एक एक पायरी आपण स्टेप बाय स्टेप वर जात असतो. तर त्या स्टेप बाय स्टेप पायऱ्या वर जात असताना तुमच्या ज्ञानाची, तुमच्या कलेची आणि तुमच्या स्पिरिच्युअलिटीची उंची वाढते.
ती उंची वाढत असताना खूप मार्गदर्शक अशा गोष्टी, मार्गदर्शक असे तुमच्यातल्या कला, तुमचं ज्ञान, तुमचं तुमचे जे विषय आहेत ते खूप वाढत आहेत आणि त्यामुळं तुमचा तुमचा जो ज्ञानाचा प्रसार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असं होणार आहे. तर तुम्हाला इथं ॲज अ कॉल टू ॲक्शनचं मेसेज आहे, तुम्हाला तुमच्या ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी किंवा इतर विविध माध्यमातून ज्या ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत त्या त्या गोष्टी स्वीकार करून आणि त्या घेऊन त्यांची मदत घेऊन किंवा तुम्हाला हा ह्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये तुम्हाला जर अडथळे येत असतील, तुम्हाला तुम पुढं जाण्यासाठी, म्हणजे जर तुम्हाला त्या ज्ञानाच्या मार्गावर पुढं जाण्यासाठी काय अडचणी येत आहेत, मार्गामध्ये काहीतरी अशा गोष्टी होत आहेत ज्यामुळे काही म्हणजे तुमचं कुठलंही वर्क असेल, काम असेल किंवा कोणतंही हे असेल, तर तुमच्या ह्या जर्नीमध्ये अडथळे येत असतील, मग तुमच्या कौटुंबिक पारिवारिक काही असेल किंवा तुमच्या ऑफिशियल गोष्टी असतील किंवा तुमच्या बाकी कोणतंही हे असेल, तर ते जर अडचणी येत असतील तर तुम्ही युनिव्हर्सशी, एंजल्सशी, तुमच्या सोलशी कनेक्ट व्हायचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही अलाइंड होणार नाही आहे, तुम्ही एकरूप होणार नाही स्वतःशी, तोपर्यंत तुम्ही तुमच्या त्या ज्ञानाचा जो गाभा गाभारा आहे, जो रस आहे, त्या गाभाऱ्याच्या आत जो रस आहे, कसं असते बघा, फळ जेव्हा पिकतं तेव्हा आतला गाभा आपण हे करतो, तो कच्चा असेल तर चांगलं नाही लागत, पण जेव्हा ते फळ पिकतं त्यावेळेला त्याचा रस चाखणंही खूप म्हणजे आत्मसंतुष्टता, म्हणजे खूप आनंद असं सगळं होतं ते, हे की नाही. तसाच काहीसा आनंद असा हा आहे की त्या गाभाऱ्यापर्यंत आणि त्या रसापर्यंत तुम्ही पोचताय. मग त्या रसापर्यंत पोहोचत असताना तुम्हाला तुम तुमच्या स्वतःशी एकरूप होणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर खूप अशा घाई गडबडीत किंवा कामात इकडं तिकडं खूप व्यस्त असाल तर थोडासा का होईना पण थोडा तरी वेळ ध्यान, आपण जे म्हणतो ध्यान, मेडिटेशन करणं, ह्याच्याशी तर थोडंसं तुम्ही कनेक्ट होणं गरजेचं आहे, असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. कारण जेव्हा आपण बघतो ड्रोन, आत्ता जी पद्धत आली आहे ड्रोनची, ड्रोन एकदा सोडलं की ते पूर्ण गोष्टी कॅच करत असतं, कॅच करतं आणि ते त्यामध्ये स्टोअर होतं, सेव्ह होतं, परत आपण त्याचे व्हिडिओज करतो, सगळं करतो, होय की नाही. तसंच ध्यान, मेडिटेशन ही अशीच ड्रोनसारखी गोष्ट आहे. हे ड्रोन साय सायन्सनं आत्ता आणलं, पण मेडिटेशन आणि ध्यान ही अध्यात्माची ही पूर्वापार चालत आली. म्हणजे जे जिथं जे कोणी हे करत नाही तिथपर्यंत ते आलेलं आहे. तो ड्रोन म्हणजे आपल्या बुद्धीचा आहे, आपल्या मनाचा आहे, आत्म्याचा आहे, आणि तो ड्रोन आहे तो भक्तीचा आहे. आणि तो ड्रोन एकदा मेडिटेशन करायला लागलं, तो ड्रोन सोडला की आपण ज्या जो सायन्सनं किंवा ह्या विज्ञानानं जो ड्रोन तयार केलेला आहे ना, त्याच्यापेक्षा सुद्धा फास्ट आपण सगळ्या ब्रह्मांडाची प्रदक्षिणा घालू शकतो. तिथपर्यंत आपण ब्रह्मांडाच्या कानाकोपऱ्यात आपण पोहोचू शकतो. ॲज अ ड्रोन त्याला एक मर्यादा असते, त्याला एक हे दिलेलं असतं की तो इथपर्यंतच पोहोचू शकतो. पण आपण जेव्हा मेडिटेशन करायला बसतो त्यावेळेला कुठल्याही कानाकोपऱ्यात ब्रह्मांडाच्या पोहोचत असताना तिथं आपल्याला कोणतीही मर्यादा नसते. तुम्ही तिथपर्यंत तुमच्या शक्तीनं, तुमच्या ऊर्जेनं पोहोचू शकता. आणि हेच तुम्हाला इथं सांगितलं जाते. तुमचे एंजल्स, तुमचे युनिव्हर्स आणि ब्रह्मांड हे सगळं तुम्हाला हे हाच मेसेज ह्या मेसेज ह्या रिडिंगच्याद्वारे देत आहेत की ही जी तुमची हे शक्ती आहे, ही शक्ती तुमची बाहेर येते, ही शक्ती तुमची वाढते. आणि म्हणूनच तुम्हाला हा मेसेज खूप स्ट्रॉंगली माझ्यासाठी आला की तुम्हाला आत्ता तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी खूप महत्त्वाचं आहे ॲज अ मेडिटेशन, कारण तुमची शक्ती वाढते, तुमचं जे ज्या रस्त्याला तुम्हाला जायचं आहे किंवा ब्रह्मांडाच्या एका खूप मोठ्या गाभाऱ्यापर्यंत तुम्हाला परमेश्वराला पोहोचवायचं आहे, तर तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठी ॲज अ मेडिटेशन तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर ते मेडिटेशन तुम्ही ते केलं पाहिजे असा हा मेसेज तुम्हाला दिला जातोय. आणि एंजल्स युनिव्हर्स हेच करतात की त्यांना त्यांच्या त्यांची सोल जी आहे ती जी ही जी सोल, तुम्ही जी सोल आहात ते तुम्हाला आत्ता काय महत्त्वाचं आहे, आत्ता काय गरजेचं आहे. जसं आईला माहीत असतं आत्ता माझ्या मुलाला भूक लागली आहे तर तिला काय गरजेचं आहे, किंवा माझ्या आत्ता आत्ता मूल माझं कुठं गेलं आहे किंवा को कधी येणार आहे, काय करणार आहे, हे काय खाणार आहे, ते काय, जसं आईची धडपड चाललेली असते जर तसंच परमेश्वराची भगवंताची धडपड चाललेली असते की ह्या मुलाच्या ह्याच्यामध्ये एवढे ऑब्स्टेकल्स असतील किंवा कामं असतील, व्यस्तता असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, पण आत्ता याला काय देणं गरजेचं आहे, आत्ता याच्यासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची आहे हे भगवंताला माहीत असतं. आणि त्यावेळी त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे अनेक माध्यमांद्वारे ते तुमच्यापर्यंत पोहोचत असतं. तर हे याच्या टॅरोटच्या माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तर हा आहे ट्रस्ट. तर एंजल्स युनिव्हर्स आणि तुमची सोल तुम्हाला तेच सांगते की विश्वास ठेवा. जे स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्यामध्ये होत आहेत, ज्या ज्या आध्यात्मिक बदल जे तुमच्यामध्ये होत आहेत, काही स्वप्नांच्या माध्यमातून असतील, काही मेसेजेसच्या माध्यमातून असतील, काही अशा घटनांच्या माध्यमातून असतील की ज्यामुळे तुम्ही आश्चर्यचकित होत असाल की असं कसं माझ्या आयुष्यात हे घडतंय किंवा घडू शकते. ह्या काही घटना अशा घडतील की ज्यामुळे तुम्हाला आश्चर्यचकित वाटेल. जर तुम्ही फिरायला गेल्यावर असेल किंवा तुम्हाला घरी बसल्यावर असेल किंवा तुम्ही अचानकपणे तुमचा डोळा लागला आणि तुम्हाला अशा काही घटना दिसल्या, अशा काही गोष्टी दिसल्या ज्याच्याबद्दल तुम्ही कधी विचारच केलेला नाही आहे, असं सुद्धा आहे. तर ह्या स्पिरिच्युअलच्या गोष्टी आहेत, स्पिरिच्युअल जे ज्ञान आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचते हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. फक्त तुम्हाला ह्या मेसेजेसवर विश्वास ठेवायचा आहे. स्पिरिच्युअल जे मेसेज तुम्हाला दिले जात आहेत, स्पिरिच्युअल ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जात आहेत, त्या गोष्टींवर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे असं मा भगवंत तुम्हाला सांगताय, परमेश्वर तुम्हाला सांगतायत. आणि जर कम्युनिटी म्हणजे तुमचा जो समुदाय आहे या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये, ही स्पिरिच्युअल जर्नी, हा समुदाय, ही कम्युनिटी म्हणजे तुमच्यासाठी एक नवीन पर्व आहे, नवीन पर्व आहे. जर ते कोणत्याही माध्यमातून तुम्ही कोणत्याही याच्याशी जोडले जात असाल, मग बघा सेवा असेल, तुम्ही भक्ती करताय, सेवा करताय, अनेक माध्यमातून स्वामींचे अशा कोणत्याही याच्यात जाऊन तुम्ही सेवा करत असाल किंवा कुठेही असं सेवा करण्यासाठी काही कोणतं असं ठिकाण किंवा कुठलं हे नाही, तुमच्या तुमच्या धर्माप्रमाणे, तुमच्या ह्याच्याप्रमाणे, तुमचे जसे रिच्युअल्स असतील, तुमच्या जशा गोष्टी असतील, असं काही नाही की याच हे ह्यांनी केलं पाहिजे किंवा त्यांनी नाही. तुमच्या तुमच्या धार्मिक ह्याच्यामध्ये तुमचे जसे रिच्युअल्स आहेत, तुमच्या जसं हे केलं जातं त्याप्रमाणे तुम्ही जसं सेवा करताय, कम्युनिटीशी कनेक्ट होताय, म्हणजे त्या माध्यम स्पिरिच्युअलिटीच्या माध्यमातून अनेक अनेक विविध गोष्टी अशा लोकांपर्यंत पोहोचवताय, चांगलं काहीतरी लोकांमध्ये बदल घडवणं, बदल करणं, ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवताय. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्या कम्युनिटी शी कनेक्ट होण्यासाठी तुमचे एंजल्स, युनिव्हर्स आणि तुमची सोल तुम्हाला सक्षम बनवते, तुम्हाला खूप स्ट्रॉंग बनवते. आणि तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये जर अडथळे येत असतील तर तिथं सुद्धा तुमच्यासाठी खूप मोठा हा मेसेज इथं तुम्हाला दिला जातोय की तिथं सुद्धा तुम्हाला इंद्रधनुष्यासारखा रंग तुमचा पसरवला जाईल, कारण तो तेवढी ऊर्जा तुमच्यामध्ये आहे, कारण न्यू बिगिनिंग आहे, नवीन कम्युनिटीशी तुम्ही कनेक्ट व्हाल. ॲज अ तुम्ही टॅरो रीडर रीडिंग शिकला असाल आत्ता आणि तुम्हाला रीडिंग करायची असेल, चॅनलवर करायची असेल किंवा कोर्सेस तुम्हाला काहीतरी असे काही कोर्सेस आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे लोकांचं कसं असतं बघा, एकानं मी जर शिकले तर मला दोघांना शिकवता आलं तर त्या गोष्टी पुढे जाणार आहेत. असं काही तुमच्या विचार तुमच्या मनामध्ये असतील किंवा हे गायडन्स जर तुमच्यासाठी येत असतील तर ते सुद्धा इथं तुम्हाला दिले जात आहेत. आणि एंजल्स फुलपाखराप्रमाणे आयुष्य बहरून जाणार आहे तुमचं. आणि इथं हाच तुमचा तुमच्यासाठी मेसेज दिला जातो की स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जात असताना तुमचे एंजल्स आणि तुमच्या आसपास असणारी जी एनर्जी आहे ती म्हणजे फुलपाखरांची आहे. तुमच्या अवतीभोवती खूप फुलपाखरं येत असतील किंवा तुम्हाला दिसत असतील, तुम्ही त्या ह्याच्यामध्ये असाल तर ती फुलपाखरं म्हणजे ॲज अ एंजल्स. तुमच्या फुलपाखरांना बघितल्यावर किंवा बघताना सुद्धा तुमचा अचानकपणे तुमचं मनामध्ये काहीतरी छान थॉट्स असतील, खूप सकारात्मक विचार, बोलणं हे तुमच्यात जागृत होत असेल, तुम्ही बोलत असाल किंवा जे पॉझिटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये आले आणि फुलपाखरू समोर दिसलं, छान दिसलं, जसं पिवळ्या रंगाचे फुलपाखरं असतील किंवा पांढऱ्या रंगाचे असतील तर तिथं तुम्ही विश केलं, तुम्ही फुलपाखरांना बघितलं की सहजपणे thank you तुमच्या मनातून येऊन जातं. तसं ॲज अ thank you जो आहे, ग्रॅटिट्यूड जे आहे ते सुद्धा स्पिरिच्युअलिटीमध्ये खूप काम करतं आणि हे कम्युनिटीला तुमच्या खूप स्ट्रॉंग करत असतं. तर इथं ते तोच मेसेज तुम्हाला दिला जातो, तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीसाठी तुमची कम्युनिटी ही तुमची ताकद आहे आणि ही सुद्धा खूप स्ट्रॉंग करतायत तुमचे एंजल्स आणि युनिव्हर्स. तुमची कम्युनिटी खूप स्ट्रॉंग करतायत, तुमचा जो समुदाय आहे तो खूप स्ट्रॉंग करतोय.
आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला इथं संधी दिली जाते, खूप मोठं अपॉर्च्युनिटी आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा तुम्हाला कम्युनिटीशी जोडण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी आणि तुमच्या सेवेचं असं खूप मोठं प्रश प्रस्थ हे करण्यासाठी, ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी तुम्हाला एक मोठी संधी, अपॉर्च्युनिटीज तुम्हाला इथं दिल्या जातात. तुमच्या तुमची जी अचिव्हमेंट आहे, तुमचं जे काम आहे किंवा तुम्हाला काय करायचं आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं संधी, अपॉर्च्युनिटीज दिल्या जात आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला पुढं जायचं आहे असा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. खूप मोठा हा मेसेज आहे, खूप कामाचा मेसेज आहे. म्हणजे अपॉर्च्युनिटीज म्हणजे काय, तुमचे जे इमोशन्स आहेत, तुमच्या ज्या काही गोष्टी आहेत, बऱ्याच अशा अपॉर्च्युनिटी येतात पण काही वेळा त्या तुमच्यापासून दूरसुद्धा गेलेल्या आहेत, दूर जात आहेत. तर त्या ते जे अडथळे आहेत ते अडथळेसुद्धा म्हणजे एज अ तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये, तर स्पिरिच्युअल जर्नीच्या त्या ते जे अडथळे आहेत ते तुमच्या आयुष्यातून अडथळे दूर केले जात आहेत आणि त्या जर्नीमध्ये तुम्हाला पुढे घेऊन जा. म्हणजे खूप अशी आतून इच्छा आहे की एखादं स्पिरिच्युअल काहीतरी शिकावं, शिकावं म्हणून स्पिरिच्युअलिटी होत नाही. स्पिरिच्युअलिटी स्पिरिच्युअल जर्नी सुरू होण्यासाठी भगवंताची इच्छा असावी लागते. जसं आपण काय म्हणतो बघा, प्रत्येक गोष्टीमध्ये आयुष्यात एखादी गोष्ट घडायची असेल तर त्यासाठी भगवंताची इच्छा असावी लागते. आपण ठरवून होत नाही, मी आता ठरवलं मी हे करणार नाही होत. त्यांना माहिती आहे आपल्यासाठी काय करायचं आहे, आपल्यासाठी त्यांनी नियोजन करून ठेवलंय. तर ते करत असताना काही गोष्टी आपण त्यांच्यावर सोडून देऊन निवांत राहायचं. निवांत राहायचं, जे काम दिलेलं आहे ना ते करत करत पुढे जायचं. त्यांना माहिती आहे आपण आपल्याला आत्ता काय पाहिजे, ते त्या त्या गोष्टी होत जातील. तर हा मेसेज तुमच्यासाठी दिला जातोय. आणि ह्या स्पिरिच्युअलिटी स्पिरिच्युअल जर्नीमध्ये तुम्हाला तुमच्या कम्युनिटीशी कनेक्ट व्हायचं आहे, तुम्हाला अपॉर्च्युनिटीज येणार आहेत. तर तुमचा विश्वास जो आहे तो खूप स्ट्रॉंग तुमच्या भगवंतावर, युनिव्हर्सवर, एंजल्सवर आणि सोलवर तुमच्या खूप तुम्हाला विश्वास, ट्रस्ट जो आहे तुमचा तो कमी करून द्यायचा नाही. सो कोणत्याही बाबतीत तुम्हाला जर अशा काही गोष्टी अशक्य वाटत असतील किंवा होत असतील तर त्यामध्ये तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा हे करू नका. असा सुद्धा तुमच्यासाठी मेसेज आहे की जे काही होतंय ते चांगल्यासाठीच होतं. काही गोष्टी चांगल्याचसाठी होत असतात, आपण त्या अशा घ्यायच्या नाहीत. तर हा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. Thank you so much, thank you. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. Okay, thank you so much. आणि टीचर अवेकन्स, टीचर अवेकन्स म्हणजे खूप इम्पॉर्टंट अशा गोष्टी ज्या आहेत ज्या तुम्हाला ॲज अ इनर कॉल, जो आतला तुमचा आवाज आहे त्या आवाजा आवाजातून तुम्हाला मिळेल. तुमच्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये अडथळे येत आहेत तर तुम्हाला हे जे मेसेज दिले जातील, तुम्हाला युनिव्हर्स मेसेज देत आहेत, एंजल्स मेसेज देत आहेत आणि तुमची सोलसुद्धा तुम्हाला सांगते की तुम्हाला आत्ता या रस्त्यानं जायचं आहे, तुम्हाला आत्ता हे करायचं आहे. जर ते खूप हायली इंट्युटिव्ह पर्सन आहात तुम्ही, मला असं इथं हे दिसतंय. थर्ड आयसुद्धा तुमचा ओपन असेल, थर्ड आयवर तुम्ही काम करत असाल, तुम्ही मेडिटेशन, ध्यान, योग खूप स्ट्रॉंगली करताय आणि म्हणूनच एवढे मोठे मेसेज आले. तर जे काही तुम्ही करताय ते स्टॉप करू नका, जे काही तुम्ही करताय ते सोडू नका, असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. कारण तुम्ही शिकलाय, हे सगळं शिकून तुम्ही पुढे आलेले आहात. कारण एका प्रवास शून्यातून पुढं जाणं, अगदी शून्यातून फिफ्टी पर्सेंटपर्यंत पुढं जाणं आणि परत कधी पुढं जाऊ हंड्रेडपर्यंत म्हणून परत शून्यावर येणं हा मार्ग नव्हे किंवा ही जर्नी नव्हे. तर इथं हा हाच मेसेज तुम्हाला दिला जातो. जर फिफ्टीनपर्यंत पोहोचलेले आहात तर हंड्रेडची जी हे आहे तेच मिळवणं अवघड नाही आहे. तर तिथं हे अवघड नाही म्हणजे श्रीकृष्ण आहेत तिथं, तिथं भगवंत आहेत, युनिव्हर्स आहेत, एंजल्स आहेत. आणि हाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला हाच मेसेज खूप महत्त्वाचा द्यायचा होता आणि युनिव्हर्सचा हाच मेसेज असेल की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये हार मानायची नाही आहे. कशीही परिस्थिती असेल, काहीही असेल, कारण परमेश्वरानं तुमच्यासाठी खूप छान असं सगळं नियोजित करून ठेवलेलं आहे. नियोजनबद्ध सगळं आयुष्यात तुमच्या होणार आहे, होतंय. फक्त तुम्ही ट्रस्ट करा, विश्वास ठेवा आणि जे तुम्हाला शिकवलेलं आहे, जे शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे, ध्यान, योग, मेडिटेशन ह्या माध्यमातून जसं तुम्ही पुढं जात आहात तसंच तुम्ही तुमच्या स्पिरिच्युअलिटीशी कनेक्ट होऊन, कम्युनिटीशी कनेक्ट होऊन तुमच्या जो ज्ञानाचा मार्ग आहे त्या मार्गामध्ये पुढं जाण्याचा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय. आणि जे अडथळे तुमच्या आयुष्यात आहेत, येत आहेत, तुमच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये जे अडथळे येत आहेत ते अडथळे ते दूर करतायत. आणि हे आहे card love and peace, Mother Mary. तर प्रेम आणि शांतता या सगळ्या गोष्टींशी थोडंसं कनेक्ट व्हा. खूप गदारोळ आहे, खूप व्यस्त आहात कामात, खूप बिझी आहात सगळ्या गोष्टींमध्ये, इतके बिझी आहात की काही गोष्टी करताना खूप असं होतं, खूप त्रास होतो आहे की नाही, तुम्हाला असं होत असेल की अगदी सगळं कितीपर्यंत प्रयत्न करता, पण ते प्रयत्न करत असताना खूप अडथळे येतात. आणि तर हे करत असताना थोडंसं तुम्हाला शांततेत हे करायला लागणार आहे. तुमचं प्रेम, शांतता ही तुमच्या स्वतःमध्ये आहे, त्या स्वतःच्या त्या शांततेशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे. आणि हे कनेक्ट करते म्हणजे कोण कनेक्ट करते, हे ध्यान मेडिटेशन. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हे ध्यान जे आहे हे तुम्हाला स्पिरिच्युअल प स्पिरिच्युअल जर्नीवर घेऊन जाण्यासाठी खूप मोठं कार्य करतं. आणि त्यामधूनच तुम्हाला अशा ज्या अदृश्य शक्ती आहेत, जी ऊर्जा आहे जी ऊर्जा परमेश्वराची या ब्रह्मांडामध्ये आहे आणि जी ब्रह्मांडीय ऊर्जा आहे ते आपल्यामध्ये एकरूप होते आणि ती आपल्याला हाताला धरून पुढं घेऊन जायला लागते. आणि म्हणूनच पण ते कधी घेऊन जाते, त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला तुम्ही शांत होता, तुम्ही आतून शांत होता, म्हणजे आजूबाजूला काही घडते त्याचा तुमच्यावर किंचितही परिणाम होत नाही. तुम्ही पूर्णपणे शांत होता, कारण तुम्हाला माहीत आहे त्यांची इच्छा आहे, त्यांनी हे घडवलंय, त्यांना माहीत आहे आता काय करायचंय पुढं, त्यांनी आता काय हे घडवलंय म्हणजे याचं काहीतरी कारण आहे, ह्याला काहीतरी रिझन आहे की हे घडलंय, तर ह्याचे काहीतरी पुढं काहीतरी असणार आहे, पुढं काहीतरी होणार आहे, याचं काहीतरी कारण असणार आहे. आणि हा जो तुमचा परमेश्वरावरचा विश्वास आहे ना, आणि ह्या विश्वासामुळं परमेश्वराला सुद्धा तुमच्यावर अभिमान वाटते की तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. आणि त्यांची अशी जी स्ट्रॉंग सोल आहे, जी खूप अभिमान आहे त्यांना, तर तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातली शांतता ही परमेश्वराला सुद्धा खूप हे होते. तर म्हणूनच ते तुमच्या स्पिरिच्युअलिटीसाठी ते खूप अजून तुमच्यासाठी काय करता येईल, म्हणजे तुम्हाला स्पिरिच्युअल ग्रोथ तुमची आहे, जर्नी तुमची खूप स्ट्रॉंग व्हावी, तुम्हाला पुढं जावं, ज्ञानाचे अजून मार्ग खुले व्हावे ह्यासाठी, तर त्यासाठी तुमचे एंजल्स, युनिव्हर्स आणि तुमची सोल तुम खूप प्रयत्न करतायत. तुम्हाला फक्त त्यांना सपोर्ट करायचा आहे. Okay, thank you so much. खूप छान असे मेसेजेस असतात. Thank you. तर मॅजिक मॅनिफेस्टिंग हे कार्ड आहे आणि तुमचे जे स्वप्न आहे, तुमचे जे विजन्स, गोल्स जे तुमचे आहेत, जे स्पिरिच्युअलिटीचे असतील किंवा तुमच्या आयुष्याच्या ह्या मार्गातले असतील, जे स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्हाला ज्या एका निश्चित ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे तिथपर्यंत तुमचे एंजल्स, युनिव्हर्स, सोल तुम्हाला घेऊन जाणार आहे. विश्वास ठेवा, त्याच्यावर विश्वास ठेवा. आणि कसं मॅजिक होतंय बघा, जे मॅजिक होईल ज्याच्यावर तुमचा स्वतःचा सुद्धा विश्वास बसणार नाही की असं कसं माझ्या आयुष्यात घडलं किंवा असं कसं अशा ह्या जर्नीमध्ये घडू शकते, इतकं पराकोटीचं ज्ञान असू शकते. कारण हा हे जे ब्रह्मांड आहे यात आपल्याला मिळालेलं ज्ञान असं एवढं एवढंच असतं, आणि पण ते ब्रह्मांड एवढं मोठं आहे, त्यातलं मिळालेलं एवढंसं त्यांना आपण आपल्याला इतकं असं आपण म्हणत असतो, पण ते खूप मोठं आहे. आणि ते मोठंच तुम्हाला तुमच्या त्या मोठं जे आहे, खरं जे गुपित आहे, खरं जे ब्रह्मांडाचं या गुपित आहे, जे सत्य आहे, त्याच्यापर्यंत तुम्हाला ॲक्च्युली पोहोचायचं आहे, तिथपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि तिथपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला मेडिटेशनचा हे कर केलं पाहिजे, ते पकडलं पाहिजे, त्याच्यावर तुम्हाला पुढं गेलं पाहिजे. आणि मेडिटेशन, ध्यान हीच एक पहिली पायरी आहे जी तुम्हाला सगळे तुमचे ब्रह्मांडाचे आणि अबंडन्सचे आणि सत्याचे, विविधतेचे, रंगांचे दरवाजे उघडून देते आणि तुमच्या आयुष्याचा मार्ग खुला करते. म्हणजे खूप मोठा हे मॅजिक सगळं तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. आणि हे मॅजिक कोण करणार आहे तर साक्षात तुमचे परमेश्वर, तुमचे आराध्य दत्तगुरू असतील, स्वामी असतील, कोणी आराध्य कोणी प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. शक्ती ऊर्जा एकच असली तरी आराध्य वेगळे असतात, नो प्रॉब्लेम, प्रत्येकाचा वेगवेगळं असतं. तर त्याप्रमाणे तुम्ही फक्त काय महत्त्वाचं काय आहे, सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी. तुम्ही कोणत्या ह्याच्यामध्ये काय हे करताय, तुम्हाला काय दिसतं त्याच्यामध्ये, काय दिसतंय. दलदल कितीही असली तरी सुद्धा त्यात फुललेला कमळ किती छान असतो. मग त्या घाणीकडं दलदलीकडं बघायचं का त्या कमळाकडे बघायचं, ही प्रत्येकाची नजर असते, ही प्रत्येकाची नजर असते. कोण कसं बघतं, कोण कसं बघतं, ज्याला जसं वाटेल तसं बघेल, आपल्याला नाही. पण तुमची काय नजर आहे, तुमचा काय दृष्टिकोन आहे त्याकडे बघण्याचा, हा खूप महत्त्वाचा. आणि दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे, कोणत्याकडं कोणत्याही गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. तुमचा दृष्टिकोन खूप स्वच्छ, निर्मळ, पवित्र आहे आणि म्हणूनच परमेश्वरानं तुमच्यासाठी हे स्पिरिच्युअल जर्नीचे दरवाजे उघडले. कारण ही जर्नी सुरू होणं कोणाच्याही आयुष्यात सहज सहजासहजी सुरू होत नाही आणि ही तुमच्या आयुष्यात सुरू होते, त्यासाठी सुद्धा खूप खूप thank you आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कारण जेव्हा तुमच्या तुम्ही स्पिरिच्युअल जर्नी, स्पिरिच्युअलिटी तुमच्यामध्ये उगम होते, बाहेर येते, म्हणूनच तुम्ही चॅनलशी कनेक्ट झाला, म्हणूनच तुम्ही कम्युनिटीशी कनेक्ट झाला ह्या आणि ह्या प्रवासात तुम्ही पुढं पुढे येताय. जे राहतायत, जे ह्या प्रवासामध्ये आहेत, जे ह्या चॅनलला कनेक्टेड आहेत, ते या प्रवासाशी प्रवासाबरोबर पुढं जाणार, पुढं जाणार, ह्या प्रवाहाबरोबर पुढं जाणार. जे थांबतील ते, मी तुम्हाला काय म्हटलं, पन्नास पर्यंत जाऊन परत झिरोवर नाही जायचं. तो पेशन्स, पन्नास पर्यंतचा जो पेशन्स आहे ना, तो खूप महत्वाचा. पन्नास पासून हंड्रेड पर्यंत जायला खूप वेळ नाही लागत आणि ते तुम्ही करणार आहे, ते तुम्ही जाणार आहे, ते तुमच्या त्या गोलपर्यंत तुम्ही पोहोचणार आहे. आणि हे मॅजिक आहे, ही जादू आहे. ह्या जादूपर्यंत बघा तुमच्या आयुष्यात कशी जादू होते. आणि ओपन कम्युनिकेशन आहे, खूप स्पष्ट बोलणं जे तुमचं आहे ते सुद्धा खूप छान आहे. हृदयावर कोणतंही बर्डन ठेवत नाही तुम्ही. जे काही समोर आहे, ज्याला बोलायचं आहे, सांगायचं आहे, जे सत्य आहे, खरं आहे, परिस्थिती कसलीही असू दे, संकट संकट असू दे, कोणतंही असं, सारी दुनिया एका बाजूला तुमच्या विरोधात उभी राहते किंवा तुम्ही एकटे उभे राहताय आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये एक निर्णय तुम्हाला घ्यावा लागतोय, काही गोष्टी कराव्या लागतायत, घडतायत, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही असत्याची बाजू कधीच हे करत नाही किंवा जी ब्रह्मांडाच्या विरोधात आहे, जी परमेश्वराच्या नीती नियमांच्या विरोधात आहे, त्याचा हात तुम्ही कधीच धरत नाही. जे परमेश्वराने घालून दिलेले नियम आहेत ते आपण माणूस म्हणून नाही बदलू शकत, नाहीच बदलू शकत. हे आराखडे आपण घातलेत ह्या सगळ्या गोष्टींचे, त्या आराखड्याच्या कुठंतरी एक बाजूला जाऊन काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात, काही सोडाव्या लागतात. तर हे सगळे जो बॅलन्स जो आहे तो तुमच्यामध्ये खूप आहे आणि त्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे सर्वांशी बोलताही, तुमचं मत मांडता, तुम्ही बोलता, तुम्ही सहकार्य करता, तुम्ही मदत करता तुम्ही सर्वांना सांभाळून घेता आणि सर्वांमध्ये त्याच आनंदाने परत मिक्स होता. आणि हाच तुमचा जो उत्साह आहे, हाच आनंद आहे, हीच तुमची जी शक्ती आहे, हीच परमेश्वराला खूप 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 भावते. आणि हे भावना जे आहे त्यामुळंच तुमच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये खूप असा छान बदल होतोय आणि छान प्रवास तुमचा चालू होतोय. खूप छान झाली रिडिंग. तर नक्कीच रिडिंग कशी वाटली? मला तर आवडली, तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण तुम्ही जरी सबस्क्राईब केलं की नाही ते सबस्क्राईबचं सबस्क्रिप्शनची जी एनर्जी असते, म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब केलं त्याची जी एनर्जी असते की नाही, ती एनर्जी आपल्या चॅनलशी, कम्युनिटीशी कनेक्ट झालेली असते. आणि ती एनर्जी त्याप्रमाणेच रिडिंग्स होत असतात की सबस्क्राईबर जे आहेत त्यांची एनर्जी कशी आहे किंवा त्यांना कोणता मेसेज आता द्यायचा आहे, अशा रिडिंगमध्ये प्रश्न विचारले जातात आणि त्यावरून मग रिडिंग केली जाते. यासाठीच तुम्हाला सांगितलं जातं फक्त सबस्क्राईब करा आणि लाईकही करा आणि शेअर नक्की करा ज्यांना खरंच गरज आहे. अंधारात सापडलेल्या एखाद्या व्यक्तीला प्र प्रवासात प्रकाशात आणायचं असेल, आपण एक खूप मोठं नाही एवढंसं तर काम करू शकतोच नक्की, फक्त शेअर करायचं. त्याच्या मनात काही प्रश्न असतील तर त्याचे उलगडतील, जनरल प्रेडिक्शन आहे त्याचे काही प्रश्न उलगडतील, जे सत्याचा मार्ग आहे, चांगला आहे आणि मनातली शक्ती वाढवण्याचं एक काम आपण करतोय सगळेच, ठीक आहे नाही, यासाठी मदत होईल. तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छान छान रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.